रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका केलेलं नाही तरी सुद्धा त्यांना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचं काम अंबादास थ्रो अजून रायगडचे कोणी असतील ते सगळे त्या ठिकाणी करत आहेत असं आम्हाला त्या ठिकाणी वाटतं महेंद्र दलवी सांगितलेलं आहे की त्यांना ओपन चॅलेंज केलं आहे की तुम्ही याचं सत्य पडताळून पहा सत्य असेल तर जनतेसमोर येऊ द्या शिवसेना राष्ट्रवादी किनार द्यायचा सांगितलं की आता ज्या पद्धतीचं राज्यामध्ये सरकार आहे ज्या वेळेस आम्ही शिवसेनेने उठाव केला त्या उठावामध्ये महत्वाची भूमिका शिंदे साहेबांच्या बरोबर आम्ही आमदारांनी घेतलेली होती आणि त्यानंतर जे राष्ट्रवादी सत्तेमध्ये बरोबर आलेले आहेत आणि घरचा भेदी होऊन बसलेला आहे त्यामुळे हे जे काही किनार आहे अंबादास दानवेंनी हे माझ्या मते त्या ठिकाणी रायगडचे सुनील तटकरे आणि अंबादास दानवे हे एकत्रपणे येऊन हे केलेलं खुट्य असावं हे होय नक्कीच कारण हे अशी कृती त्यांच्याकडनंच चालू आहेत आम्ही तर प्रामाणिकपणे महायुतीचा धर्म त्याचं पालन करत आहोत पण अंबादास दानवे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आंबादास दानवे मला माहिती आहे की कसं ब्लॅकमेलर आहे आणि त्यांनी आतापर्यंत तेच करत औरंगाबाद औरंगाबादवरून जे इथे त्यांचं काय तसं पाहिलं तर राजकीय त्यांच्याकडे आहे परंतु जाणीवपूर्वक त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की सुनील तटकरे आता तुम्ही नगरपालिकेच्या असणारी युती आपण पाहिल्या राज्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी चे अलायन्स या ठिकाणी असताना सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये ओबाटा बरोबर सुनील तटकरेंनी युती केली त्यांचे साठेलोटे कोणाशी ते जॉईंट होतात त्यामुळे कदाचित ह्या गोष्टीला सुद्धा अंबादास दानवेला बरोबर घेऊन जाणीवपूर्वक शिवसेनेच्या आमदारांना बदनाम करण्याचं काम ते सुनील तटकरेच करत असणार केलं का बघा आम्ही प्रेशर ते काय घाबरत नाही केलं आम्ही सामोरं जात असतो आदित्य ठाकरेंनी दावा केलाय की बावीस आमदार हे चुकीच्या उंबरट्यावर आहेत आणि उप कॅप्टन म्हणून उदय सामंत यांचं नाव घेतलंय बघा आम्ही सगळे आमदार शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून आम्ही काम करत आहोत आणि शिंदे साहेब एक असं नेतृत्व आम्हाला लाभलेलं आहे की आज शिवसेनेमध्ये काम करत असताना आम्हाला फार अभिमान वाटत आहे की आमचं नेतृत्व शिंदे साहेब करत आहे त्यामुळे आदित्य ठाकरे जरी काय त्या गोष्टीच्या वर्गाने करत असल्या त्यांनी त्यांचे आमदार आता आलेत राहिलेत ते त्यांनी सांभाळावं ओके सर थँक्यू सर